Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. Marathi परंपरेनुसार गणपती बाप्पांचे 3 दिवस महत्त्वाचे मानले जातात. एक, वैशाख पौर्णिमेचा पुष्टिपती विनायक जन्म. दुसरा, भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे Ganesh chaturthi आणि तिसरा, माघ शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती. माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते आणि याच दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. तर यंदा 22 जानेवारी 2026 रोजी हा सण असून या दिवशी गणेशाची उपासना केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. तिलकुंद चतुर्थीचे अतिशय महत्त्व आहे. तिल म्हणजे तीळ आणि कुंद म्हणजे कुंदाची पांढरी फुले. या दिवशी भगवान गणेशाला तीळ आणि कुंदाची फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील थंडीच्या काळात तिळाचे सेवन आणि दान आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. या दिवशी व्रताचे पालन केल्याने वर्षभरातील सर्व चतुर्थींचे पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. भाद्रपद गणेश चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील गणेश जयंतीलाही विशेष महत्त्व आहे. भाद्रपदात जसे उकडीचे मोदक गणपतीला अर्पण केले जातात, तसेच माघी गणेश जयंतीला तिळाचे लाडू किंवा तिळाचे मोदक नैवेद्य म्हणून दाखवले जातात. अग्निपुराणात तिलकुंद चतुर्थी व्रताचे महत्त्व सांगितले असून या व्रतामुळे पुण्यप्राप्ती आणि मोक्षाची प्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. गणपती बाप्पा हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचे आराध्य दैवत आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे, ज्ञानाचे आणि विवेकाचे अधिष्ठाता मानले जातात. पौराणिक मान्यतेनुसार गणपती ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. गणपती बाप्पा हे पराक्रमी असून सौम्य, तेजस्वी असूनही शांत, आनंदी स्वभावाचे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे असे गणरायाचे व्यक्तिमत्व आहे. म्हणूनच गणपती बाप्पा हे देव असूनही सर्व सामान्य भक्तांना अधिक जवळचे वाटत असतात. भाद्रपदातील गणपती हा पार्थिव म्हणजे मातीचा असतो, तर माघातील गणपती हा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जात असतो. कश्यप ऋषी आणि माता आदिती यांच्या उदरी या तिथीला गणरायाने महोत्कट विनायक रूपात जन्म घेतला होता. दुष्ट देवांतक आणि नरांतकाचा वध करण्यासाठी हा अवतार झाला होता. त्यामुळे या दिवशी माघी गणेश जयंती साजरी केली जाते. तर आपण माघी गणेश जयंतीची किंवा तिलकुंद चतुर्थीची पूजा कशी करावी हे पुढे जाणून घेऊया. या दिवशी आपण सकाळी लवकर उठून तिळाचे उटणे लावून स्नान करावे. स्नानाच्या पाण्यात थोडे तीळ टाकणे शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी आपण तीळ स्नान जरूर करावे, शुचिर्भूत व्हावे आणि त्यानंतर गणपती बाप्पासमोर बसून व्रत आणि पूजेचा संकल्प करावा. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची असेल तर तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. पूजा अगदी छोटी आहे, त्यामुळे तुम्ही देवघरातही पूजा करू शकतात.
किंवा सेपरेट चौरंगावर गणपती बाप्पांची स्थापना करून देखील पूजा करू शकतात. तर या ठिकाणी मी इथे एका जागेवर म्हणजे जिथे पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून घेतलेली आहे. त्या ठिकाणी स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि स्वस्तिकवर देखील आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावर लाल वस्त्र अंथरलेलं आहे आणि पूजा करण्याआधी सर्वप्रथम आपला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अग्निसाक्षीने पूजेला सुरुवात करायची आहे. नंतर गणपती बाप्पांना एका प्लेटमध्ये स्थापन करून त्या गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. पाणी, पंचामृत आणि त्यानंतर पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे, पाणी पंचामृताने. आणि अभिषेक करत असताना ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप आपल्याला करत राहायचा आहे. त्यानंतर एका छोटासा चौरंगावर गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे, थोड्याशा अक्षता ठेवून. नंतर गणपती बाप्पांना लाल गंध, चंदन अर्पण करायचं आहे. त्यानंतर माळा अर्पण केलेल्या आहेत. नंतर गणपती बाप्पांना आवडणारे लाल जास्वंदाचे फूल किंवा लाल गुलाबाचे फूल वगैरे असेल तर ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर या दिवशी तिलकुंद चतुर्थी आहे, तर त्यामुळे तीळ आणि कुंदाचे फूल यांना म्हणजे जास्त महत्त्व आहे. तर त्यामुळे कुंदाची फुले मिळाले तर नक्कीच तुम्ही कुंदाची फुले अर्पण करू शकतात. नंतर इथे मी दुर्वा, लाल फूल अर्पण केलेलं आहे गणपती बाप्पांना. तसेच शेंदूर देखील अर्पण करावा. आणि या दिवशी तिलकुंद चतुर्थी असल्यामुळे म्हणजे बाप्पाला तिळाचे लाडू किंवा तिळाचे मोदक, तिळापासून बनवलेले मोदक आपण नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर धूप दीप दाखवायचा आहे आणि सर्व पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला आरती करायची आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करत असताना घरातील सर्व मंडळींनी सोबत बसावे. तसेच आपल्या घरातील लहान मुलांना देखील सोबत बसवायचं आहे किंवा त्यांच्याकडून ही पूजा करून घ्यावी. 22 जानेवारी 2026 रोजी माघी गणेश जयंती साजरी केली जाईल. कारण माघ महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी ही 22 जानेवारीच्या मध्यरात्री सुरू होऊन 23 जानेवारीपर्यंत आहे. त्यामुळे 22 जानेवारीला मुख्य पूजा आणि विधी केले जातील, ज्याला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता असे मानले जाते, म्हणून या दिवसाला गणेश जयंती असे म्हणतात. हा दिवस माघ विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा नक्की करा. आणि 22 जानेवारीच्या दिवशी गणेश पूजेची वेळ सकाळी 11 वाजून 28 मिनिटांनी सुरू होईल ते दुपारी 1 वाजून 42 मिनिटांपर्यंत असेल. म्हणजेच गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी जवळपास 2 तासाचा शुभ मुहूर्त असेल आणि या शुभ मुहूर्तावर किंवा या वेळेमध्ये तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करू शकतात. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचे आहे. ओम गम गणपतये नमहा, तसेच वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ असा श्लोक मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचं मंत्रस्तोत्र म्हणून गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचे आहे. तसेच माघी गणेश जयंतीची कथा वाचायची किंवा ऐकायची आहे आणि अशा प्रकारे गणपती बाप्पांची आपण पूजा, आराधना, नामस्मरण करून हा दिवस साजरा करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण माघी गणेश जयंतीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये Ganpati bappa morya असे लिहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेले बेल आयकॉनही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.